जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या प्रचारानं आता वेग धरला असून वणी येथे आयोजित करण्यात आलेल्या संयुक्त प्रचार सभेत महायुतीचे शक्ती प्रदर्शन पाहायला मिळाले. नागोठणे जिल्हा परिषद गटाचे राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप आणि शेकाप युतीचे अधिकृत उमेदवार किशोरभाई जैन यांनी यावेळी उपस्थितांना संबोधित करताना विकासाचा एक नवा मास्टर प्लॅन मांडला. आपल्या भाषणात किशोर जैन यांनी नागोठणे परिसराच्या विकासासाठी जामनगरच्या धर्तीवर काम करण्याचा Janoday व्यक्त केला. जर रिलायन्स सारखी मोठी कंपनी आपल्या भागात आहे, तर त्याचा फायदा स्थानिक जनतेला, विशेषतः तरुणांना आणि महिलांना झालाच पाहिजे, असं ते म्हणाले. कंपनीच्या माध्यमातून CSR fund आणि स्थानिकांना जास्तीत जास्त रोजगार मिळवून देण्यासाठी एक सर्वसमावेशक आराखडा तयार करणार असल्याचं त्यांनी आश्वासित केले. किशोर जैन यांनी यावेळी बेरोजगारीच्या मुद्द्यावर भाष्य करत सांगितले की निवडणूक जिंकल्यानंतर जिल्हा परिषद स्तरावर एम्प्लॉयमेंट एक्सचेंज सुरू करण्यात येईल. याद्वारे स्थानिक तरुणांची नोंदणी करून त्यांना त्यांच्या कौशल्यानुसार काम मिळवून दिले जाईल. तसेच महिलांसाठी स्वरोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यावर त्यांनी भर दिला. घरात बसून महिला 3,500पेक्षा जास्त लहान उत्पादनं तयार करू शकतात, ज्यामुळे त्यांना दिवसाला 1,000 ते 2,000 रुपये उत्पन्न मिळेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या निर्णायक प्रचार बैठकीला सुकेळी पंचायत समिती गणाच्या उमेदवार योगिता शिद यांच्यासह राष्ट्रवादी, भाजप आणि शेकापचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शेती आणि नोकरीच्या प्रश्नांवर ठोस काम करण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारची ताकद आपल्या पाठीशी आहे, त्यामुळे मतदारांनी विकासाला साथ द्यावी, असे आवाहनही किशोर जैन यांनी यावेळी केले.
की जामनगरच्या धर्तीवरती आम्ही या भागाचा विकास करू. मान्य आहे मला, आदर स्वागत आहे, आम्ही तुमचं स्वागत करतो. पण जामनगरच्या धर्तीवर विकास करायला तुम्ही काय 10 लाख CSR देणार? तुम्ही त्या गावातल्या एखाद्याला नोकरी देणार? जामनगरच्या धर्तीवर विकास करायचा असला तर याचा मास्टर प्लॅन तुमच्याकडनं तयार झाला पाहिजे. 25,000 कोटीतले आम्हाला किती लागणार आहे? आमच्यासाठी ज्या गोष्टी लागणार आहेत त्या फक्त 100 कोटी, 50 कोटी, म्हणजे एक रुपयातला एक पैसा हा आमच्या भागासाठी खर्च करायचा. पण त्याचा मास्टर प्लॅन, त्याचा कोणतरी धरायचा, कोणतरी करायचा, काहीतरी सोडून द्यायचा विषय नाही. ते कायमचा मास्टर प्लॅन ज्याच्यासाठी पूर्ण जबाबदारी रिलायन्स कंपनी असली पाहिजे. हे जेव्हा मी तिथे सांगितलं, त्याच्यामुळे माझ्यावरती ते 15 मिनिटं भाषण करत होते. हा फॉर्म्युलावरती अख्ख्या महाराष्ट्रात लागू होऊ शकतो. सगळ्या ठिकाणी इंडस्ट्रीजना आनंद आहे, आपल्याला इंडस्ट्रीज पाहिजे, त्यांनाही आनंद आहे की आपण याप्रमाणे केल्यानंतर इंडस्ट्रीजचे स्वागत शेतकरी बंधू करतील, सगळीच मंडळी करतील. कारण शेती संपलेली आहे. शेती आपण जी दिली, नोकरी लागली, नोकरी पण संपली.
जे आपल्याला पिढ्यानपिढ्या कामाला यायची, पुढे काय, तो पुढे शिक्षण द्यायला पाहिजे. शिक्षण दिलेल्या लोकांना ते ठरवलंय या निवडणुकीनंतर एम्प्लॉयमेंट एक्सचेंज आपल्या जिल्हा परिषद मतदारसंघाचा तयार करायचा. आपल्या लोकांच्या नोंदणी आपल्याकडे एम्प्लॉयमेंट एक्सचेंज मध्ये असली पाहिजे आणि जी ताकद राज्य सरकारची, केंद्र सरकारची आपल्या मागे राहणार आहे, त्या ताकदीचा उपयोग करून त्यांच्याकडनं ही कामं करून घ्यायची. त्याला कुठे पळवाट द्यायचीच नाही. जो पाहिजे तो मुलगा आमच्याकडे आहे, जी पाहिजे ती महिला आमच्याकडे आहे. महिलांना पण स्वयंरोजगार द्या. हा प्लास्टिक अख्ख्या जगामध्ये जातो. आम्ही काय मागतोय, महिलांना स्वयंरोजगार द्या, तुमचे दाणे द्या, तुमच्या दाण्याचा बिल बनवा. 3500 छोटे छोटे प्रॉडक्ट आहेत जे तुम्ही तयार करू शकता घरी. आमच्या महिला काही सक्षम नाही, घरी सगळं तयार करतायत त्या. पण छोटे छोटे मशिनी, छोटे छोटे प्रॉडक्ट, दिवसाला 1000-2000 रुपये इन्कम सुरू होते. एवढं मोठं प्रकल्प आपल्याजवळ आहे. कंपनीला कंपनीचं काम करायचं, कंपनी स्वतःहून आपल्याला देणार नाही. आपण जर आपले काम करण्याची क्षमता दाखवली तर नक्की आपल्यासोबत रिलायन्स कंपनी येऊ शकते आणि येतात, बऱ्याच ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून जामनगरच्या धर्तीचा विकास मास्टर प्लॅन करून ही महत्वपूर्ण मागणी आहे, म्हणून मी राष्ट्रवादी पक्षात गेलो.
नमस्कार, आज आपण इथे वणी येथे आलेलो आहोत आणि तरुण फील्ड आपण सगळी जे बघत आहोत ही मोठ्या प्रमाणात किशोरभाईंच्या सभेमध्ये आज उपस्थित होती, म्हणून आपण यांना प्रश्न करण्यासाठी इथे आलेलो आहोत. आपण पाहूया, त्यांना विचारूया की कशा पद्धतीने किशोरभाईंना सपोर्ट आहे या वणी गावामध्ये. तर आपलं नाव सांगा.
मी अंकित शिंदे, मी वणी गावचा रहिवासी आहे. तर आज आपल्या गावामध्ये राष्ट्रवादी पक्षाची जी प्रचार सभा झाली त्यामध्ये तरुणांचा योग्य प्रतिसाद आपल्या किशोरभाई जैन यांना मिळाला. परंतु राष्ट्रवादीच्या माध्यमातून आपल्या गावामध्ये अनेक प्रश्न सोडवण्याचं काम मान्य श्री तटकरे साहेब यांच्या माध्यमातून आपल्याला झाला. तसेच आपल्या तरुणांचे प्रश्न असतील, रोजगार असेल, शिक्षण असेल, या बाबतीतले प्रश्न आपले रायगड जिल्हा परिषदेचे उमेदवार किशोर जैन यांनी सोडवावे अशी मी सर्व तरुणांच्या वतीने त्यांना मी विनंती करतो. आणि येणाऱ्या 7 तारखेला राष्ट्रवादी घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून आपले राष्ट्रवादीचे अधिकृत उमेदवार मान्य श्री किशोरभाई जैन यांना प्रचंड मतांनी आम्ही विजयी करणार आणि विजय हा राष्ट्रवादी पक्षाचा आणि किशोर जैन यांचा नक्कीच होणार.
पाहतो की वणी गावामध्ये आपण आलेलो असताना आज आपण नागोठणे विभागामध्ये बघतोय की जे विरोधी पार्टीचे शिंदे गटामधले जे लोक आहेत त्यांना आज मोठ्या प्रमाणात तरुणांचा पाठिंबा आहे असं एकंदरीत दाखवलं जातं. परंतु आज ही वणीची तरुण पिढी आहे, ती तरुण पिढी काय म्हणते आपण यांच्याकडे बघूया की हे यांचं काय म्हणणं आहे. मी पुन्हा एकदा तुम्हाला प्रश्न करतोय की शिंदे गटाकडून मोठ्या प्रमाणात असा प्रचार केला जातो की तरुण जे आहेत ते आमच्याकडे आहेत.
नक्कीच विचार करायला गेलात तर जे आमच्या गावामध्ये आज प्रचार सभा झाली, काल सुद्धा शिंदे गटाची प्रचार सभा झाली, परंतु आज मोठ्या संख्येने वणी गावातील तरुण इथे उपस्थित झाले आणि आमच्या गावातले राष्ट्रवादीचे युवक अध्यक्ष असतील दीपेंद्र भाऊ आव्हाड यांनी सुद्धा तरुणांना मोठ्या प्रमाणात कोणताही प्रश्न असू दे, कोणताही प्रॉब्लेम असू दे, खंबीरपणे पाठीशी उभे राहणारे आमचे दीपेंद्र भाऊ आव्हाड असतील, यांच्यावर विश्वास ठेवून आज इथे सर्व तरुण मंडळी जमा झालेले आहेत. आणि मी पुन्हा एकदा सांगतो की येणाऱ्या 7 तारखेला राष्ट्रवादी घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून नक्कीच आपल्या गावातील तरुण किशोर भाई जैन यांना निवडून देणारच आणि येणाऱ्या 9 तारखेला गुलाल हा आपलाच होणार. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा किशोर भाई आगे बढो, कोण बोलतो येणार नाही, ओके, धन्यवाद.
विजय असो. हम तुम्हारे साथ हैं. आल्याशिवाय राहणार नाही.
धन्यवाद, धन्यवाद. नमस्कार, आज आपण वणी ग्रामपंचायतमध्ये आलेलो आहोत. तर आपण काही महिला आपल्या इथे उपस्थित आहेत. आज किशोरभाई जैन यांची इथे प्रचारसभा होती. आपण त्यांना काही प्रश्न विचारूया. तुमचं नाव सांगा.
प्रगती दीपेंद्र आव्हाड, माजी सरपंच आहे.
माजी सरपंच. कशा पद्धतीने या ठिकाणी किशोरभाईंचा, म्हणजे किशोरभाईंचा इथे जोर आहे का, कसं तुम्हाला वाटतं?
नाही, निश्चितच आहे, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा वणीगाव म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला आहे आणि तटकरे साहेबांचा आणि आदितीताईंचा इथला जो विकास बघता इथली जी लोक आहेत, म्हणजे ग्रामस्थ असतील, महिला असतील किंवा तरुण वर्ग असेल, सगळीच लोक ही घड्याळालाच मतदान करणार, कारण आमचा सर्वांचाच एकच मुद्दा असतो का विकास कामं झाली पाहिजेत. आणि आम्हाला विश्वास आहे की किशोरभाईंना मतदान देऊन आम्ही येत्या काळामध्ये आमच्या गावामध्ये अनेक विकास कामं त्यांच्याकडून करून घेऊ शकतो.
आपण मध्येच असं ऐकलं होतं की जे शिंदे गटाचे उमेदवार आहेत त्यांनी वणी गावामध्ये मोठ्या प्रमाणात प्रचार केला आणि वणी गाव हा खूप मोठ्या प्रमाणात त्यांच्यासोबत आहे असा दावा केला जातो.
ना, असे दावे वगैरे बरेच होतात. म्हणजे मागच्या वेळेला विधानसभेला सुद्धा असे बरेच नेते मंडळी आले आणि बरेच दावे करून गेले, पण आजपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला विधानसभा असू द्या किंवा लोकसभा असू द्या, कोणत्याच निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस हा मागे पडला असं कधीच झालेलं नाही, कारण इथली जनता ही फक्त विकासाला मतदान करते आणि आम्ही विकासाच्या मुद्द्यावरच मतदान करणार आहोत.
कशा पद्धतीने किशोरभाईंना लीड देणार?
लीड म्हणजे आम्ही आमच्या इथे 2 बूथ आहेत, खाली आणि एक आमच्या वाडीवरती, आणि या दोन्ही वाड्यांवर मिळून आमच्या इथे जवळजवळ तर 700-800ची लीड नक्कीच मिळेल.
धन्यवाद.
Janoday करिता नितीन गायकवाड, नागोठणे.